आज आपण शिष्यवृत्ती मार्गदर्शनात नफा तोटा हा विषय घेणार आहे. पहा, नफा तोटा, शेकडेवारी आणि सरळ व्याज हे व्यावहारिक गणित आहे आणि त्या व्यावहारिक गणितावर जवळजवळ पन्नास पैकी आठ प्रश्न येतात. आणि गेल्या वर्षी तर फक्त नफा तोटावर चार गणित होती, म्हणजे जवळजवळ बस खाली तिथं जवळजवळ चार प्रश्न होते नफा तोटावर, म्हणजे आठ मार्क्स होते. तर आता बघणार आहे आपण की कोणते कोणते मागच्या वर्षी प्रश्न आले होते आणि ते कशा पद्धतीने सोडवायचे, एक एक आपण घेऊ. तर बघा, पहिला प्रश्न होता गेल्या वर्षीचा, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटरसायकल चौसष्ट हजार दोनशे पन्नास रुपयांना विकली, तर त्याला त्या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? आता बघा, कितीला खरेदी केली?
Fifty eight
अठ्ठावन्न हजार पाचशे.
अठ्ठावन्न हजार पाचशे किंवा fifty eight thousand five hundred ही झाली त्याची खरेदी किंमत. काय झाली? खरेदी
किंमत.
खरेदी किंमत झाली, बरोबर. त्याने ती मोटरसायकल कितीला विकली?
चौसष्ट हजार.
बघा, म्हणजे खरेदी केली अठ्ठावन्न हजार पाचशेला आणि विकली चौसष्ट हजार दोनशे पन्नास,
चौसष्ट हजार दोनशे पन्नास.
म्हणजे कमीला घेतली आणि जास्तला विकली. काय होतं या व्यवहारात?
नफा.
म्हणजे बघा, या ठिकाणी काय काय होतंय, नफा होतोय, म्हणून तुम्ही हे ऑप्शन, हे दोन ऑप्शन कट होतात, कारण तोटा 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 होतच नाही. या दोन ऑप्शनचाच विचार करायचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे नफा काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला?
बेरीज.
विक्रीतून वजाबाकी करावी लागेल, विक्रीतून खरेदी वजा करावी लागेल.
वजाबाकी लागते.
सोपं गणित आहे. चौसष्ट हजार दोनशे पन्नास मधून अठ्ठावन्न हजार पाचशे गेले, तुम्ही जर ते गणित केलं तर पाच हजार सातशे पन्नास रुपये वजाबाकी येते, बरोबर आहे ना? म्हणून हे एक उत्तर आहे. कळालं?
हो हो.
पॉज कर.
आठ.
बघा, दुसरं गणित होतं, दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयांना एक मोटरसायकल, परत मोटरसायकलचंच उदाहरण आहे, खरेदी केली. खरेदी किंमत येईल, खरेदी किंमत इथं मी लिहितो खकी पस्तीस हजार नऊशे, thirty five thousand nine hundred. एक मोटरसायकल खरेदी केली, जर तिच्या दुरुस्तीसाठी रुपये, बघा दुरुस्तीसाठी जर आपण खर्च केला रिपेअर करण्यासाठी किंवा काहीतरी एक्स्ट्रा त्याच्यात टाकण्यासाठी, तर स्वरा तो जो खर्च होतो तो खरेदी किमतीतच धरला जातो.
म्हणजे ते पस्तीस हजार नऊशे अधिक त्याने जो खर्च केला त्याला ते त्याच्यात मिळवायचं. ते झाले तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केला. आणि काही दिवसांनी ती मोटारसायकल चाळीस हजार सातशे पन्नासला विकली. आता मला सांगा पस्तीस हजार नऊशे आणि तीन हजार सातशे ऐंशी किती होतात?
तीन हजार एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी.
बघूया आपण करून. तर त्याची खरेदी किंमत काय झाली? त्यांनी खरेदी किंमत केली त्या किमतीला, परंतु त्याच्यात खर्च जो झालाय तो त्याच्यात ऍड करावा लागतो आपल्याला. तो ऍड करून त्याची खरेदी किंमत झाली एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी. आणि विक्री किंमत कितीला विकली त्यांनी ती गाडी?
चाळीस हजार सहाशे पन्नास.
चाळीस हजार.
चाळीस हजार सातशे पन्नास. मला सांगा या गणितात विक्री किंमत मोठी आहे का खरेदी किंमत मोठी आहे? स्वरा, विक्री मोठी आहे ना, म्हणून त्याला काय झालेलं आहे या ठिकाणी? नफा झालेला आहे. आणि तो किती झालेला आहे हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
एक हजार सत्तर.
परत विक्री वजा खरेदी किंमत करावी लागणार आहे. किती ती वजाबाकी?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर.
एक हजार.
सत्तर.
बघा परत एकदा बघूया आपण चेक करून. पंधरा आठ सात, सोळा तीन सात शून्य, एक हजार सत्तर. कुठे आलं ते एक हजार सत्तर?
एक नंबर.
या ठिकाणी. बरोबर. सोपं आहे का नाही?
हो.
बघा तुम्हाला आठ मार्क हातचे आहेत आणि तुमचं व्यवहारात आहे गणित, कितीला विकलं आणि किती काय झालं. ठीक आहे, पॉज कर, मी पुसून टाकतो परत. एका व्यापाऱ्याने पंचवीसशे प्रति क्विंटल गव्हाची तीनशे पोती विकत घेतली. बघा पंचवीसशे प्रति क्विंटल गव्हाची तीनशे पोती घेतली. अतिवृष्टीमुळे सत्तर पोती खराब झाली. उर्वरित गव्हाची पोती त्याने सत्तावीसशे प्रति क्विंटल दराने विकली. आता पहा, पंचवीसशे प्रति क्विंटल गव्हाची तीनशे पोती घेतली त्याने. एक पोतं शंभर किलोचं आहे बरोबर, अशी तीनशे पोती त्यांनी घेतली. मग त्याची खरेदी किंमत काय झाली? बघा खरेदी किंमत याच्यात जरा तुम्हाला या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. पंचवीसशे प्रति क्विंटल गव्हाची म्हणजे एक पोतं जर पंचवीसशेचं धरलं, पंचवीसशे एका क्विंटलचं धरलं तर अशी तीनशे पोती ही झाली त्याची खरेदी किंमत. किती होते ते तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस झिरो असेल त्यावेळेस काय करायचं, अंका अंकांचा गुणाकार करायचा. पंचवीस त्रिक
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर आणि दोन्ही संख्यात असणारे शून्य एक दोन तीन चार लिहून टाकायचे.
ही झाली त्याची खरेदी किंमत, बरोबर. आता त्यातली सत्तर पोती खराब झाली, ठीक आहे. खराब किती झाली बघा, तीनशे पोतीतली खराब पोती किती झाली?
सत्तर. सत्तर.
सत्तर. तीनशे पोत्यातली सत्तर पोती खराब झाली आणि उर्वरित गव्हाची पोती त्याने सत्तावीसशे क्विंटल दराने विकली. उर्वरित किती आहेत? उर्वरित पोती
सत्तावीसशे.
तीनशे पैकी सत्तर खराब झाली तर उर्वरित किती?
दोन दोनशे तीस.
करेक्ट, शाबास, दोनशे तीस.
तीस.
ही दोनशे तीस पोती त्यांनी कोणत्या दराने विकली?
Two hundred
सत्तावीसशे. सत्तावीसशे. सत्तावीसशे.
सत्तावीसशे, बरोबर, सत्तावीसशे. परत आता आपण काय करू, सत्तावीस गुणिले तेवीस करून बघू इथं. तेवीस गुणिले सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, आजच्या झाले आठ, सत्तावीस दुने चोपन्न, चोपन्न आठ बासष्ट, सहाशे एकवीस, एक दोन तीन. बघा, त्याने घेतली होती पोती सात लाख पन्नास हजाराला आणि विकली पोती सहा लाख एकवीस हजाराला.
सहा लाख तीस.
घेतली सात लाख पन्नास हजाराला, विकली सहा लाख पन्नास हजाराला. काय झालं रे त्याला?
तोटा.
तोटा झाला, बरोबर. आता नुसत्या तोटावर ना आपण दोन ऑप्शन डिलीट मारू शकतो लगेच, आहे का नाही? त्याला काय झालेलं आहे ना, तोटा झालेला आहे. नफ्याचे दोन ऑप्शन गेले, हा एक गेला, हा एक गेला. एक तर त्याला एक लाख एकोणतीस हजार तोटा झालाय किंवा एक लाख पंच्याहत्तर हजार तोटा झालाय. हा तोटा किती आहे हे काढण्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला?
खरेदी किंमत खरेदी
या किमतीतून ही किंमत वजा करावी लागेल.
वजा करायची.
नेहमी काय करावं लागतं इथं, मोठ्यातून छोटीच वजा करावी लागते. काय होतं रे, उलटी उलटी झाली का? पॉज कर. पहा, या ठिकाणी त्याला तोटा झाला हे आपल्याला कळालंय. मग ते तोटा किती झाला याच्याकरता तुम्हाला काय करावं लागेल, खकी म्हणजे ही मोठी आणि त्याच्यानंतर त्याच्यातून ही वजा करावी लागेल. सात लाख पन्नास हजार वजा सहा लाख एकवीस हजार बरोबर एक लाख एकोणतीस हजार रुपये त्याला तोटा झालेला आहे. हे ऑप्शन आलं लक्षात?
पहा यामध्ये काय काय आहे, यामध्ये हे थोडंसं चार गणितांपैकी एक अवघड येते किंवा दोन अवघड विचारणार, दोन सोपी विचारणार, हे ठरलेलं आहे. त्यातलं थोडंसं याच्यात जास्त कॅल्क्युलेशन आहे, है ना. खरेदी किंमत पहिल्यांदा तीनशे पोतींची खरेदी किंमत दिली तर आपल्याला गुणाकार करावा लागला एक पोतं पंचवीसशे प्रमाणे. नंतर पोती पण खराब झाली, ती वजा करावी लागली. त्याच्यानंतर मग उर्वरित पोती दोनशे तीस प्रमाणे सत्तावीसशे प्रमाणे त्यांनी विकली, जास्तीला विकली त्यांनी, परंतु सत्तर पोती खराब झाल्यामुळे त्याला तोटा झाला आणि तो किती झाला, एक लाख एकोणतीस हजार. बरोबर, ठीक आहे. पॉज करा, मी पुसून घेतो. दोन हजार तेवीस ला परत एक मोटारसायकलीचं गणित आहे. जयने जुनी मोटारसायकल घेतली सतरा हजार रुपयाला, म्हणजे त्याची सतरा हजार काय
खरेदी
खरेदी किंमत
बरोबर खरेदी किंमत खकी सतरा हजार आहे.
किंमत.
दोन महिन्यांनी त्यांनी पंधरा हजाराला ती विकली. विक्री किंमत
दोन
हा
पंधरा हजार.
पंधरा हजार.
पंधरा हजार.
तर काय झालं रे त्या व्यवहारात त्याला
तोटा.
तोटा.
तोटा झाला, बरोबर आहे. लगेच दिसतंय आपल्याला की खरेदी किंमत मोठी आहे आणि विक्री किंमत म्हणजे तोटा झालेला आहे. आणि किती तोटा झालेला आहे,
दोन हजार रुपये.
दोन हजार.
दोन हजार. म्हणजे ह्याच्यापैकी सोपं गणित आहे, है ना. पर्याय क्रमांक एक
एक.
तोंडी निघाले रे, तोटा होतोय आणि दोन हजार रुपये तोटा होतोय. ठीक आहे. त्यानंतर पुढचं गणित बघा. आता ह्याच्यात शेकडेवारी पण त्यांनी इन्क्लूड केलेली आहे. एक हजाराची वस्तू तीस टक्के नफा घेऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? पहा, एक हजारची वस्तू म्हणजे खरेदी किंमत किती आहे या ठिकाणी,
एक हजार.
एक हजार. तीस टक्के म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला,
शंभर वीस.
शंभर.
खकी आहे त्याची एक हजार आणि त्याला नफा किती होतोय, तीस टक्के. तीस टक्के म्हणजे टक्केचा अर्थ काय सांगितलं मी तुम्हाला,
शंभर तीस.
शंभर.
शंभराला तीस. मग तुम्हीच सांगा मला, शंभराला जर तीस असेल तर एक हजार रुपयाला तीनशे, बरोबर.
तीनशे.
शंभराला तीस रुपये तर एक हजार रुपयाला किती येतात बघा, इकडे एक शून्य वाढला, इकडे पण एक शून्य वाढला, तीनशे. म्हणून या ठिकाणी उत्तर किती आहे, फक्त नफा विचारलेला आहे तीनशे.
तीनशे.
एक हजाराची वस्तू तीस टक्के नफा देऊन विकली तर त्याला किती रुपये नफा झाला? एक मिनिट पॉज कर.
आता हे गणित बघा, हे गणित थोडंसं वेगळं आहे, त्याची तुम्हाला मी डायरेक्ट ट्रिक सांगणार आहे. जास्त एक्सप्लेनेशन दिल्यानंतर काय होते, थोडंसं ते तुम्हाला अवघड वाटते. मी सोपं सांगतो. एक कपाट पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट आठ हजार तीनशे पन्नास रुपयास विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? आता बघा, ज्यावेळेस असं गणित येईल शिवन्या की जेवढा तोटा होतो तेवढाच नफा होतो, त्यावेळेस एक काम करायचं, विक्री किंमतची बेरीज करायची. विक्री किंमत दिलेली असेल तर त्याची काय करायची, बेरीज करायची आणि त्याची त्याला दोनने भागायचं किंवा निमपट करायचं. इथं तुम्ही लिहून घ्या. जेव्हा अशी कंडिशन येते, जेवढा तोटा होतो तेवढाच नफा होतो, जेवढा तोटा होतो तेवढाच नफा, असं असं केल्यावर होतो, आहे का नाही? असं केल्यावर जेवढा तोटा होतो तेवढाच नफा असं केल्यावर होतो. असं ज्यावेळेस गणित येतं त्यावेळेस काय करायचं, दोन्ही विक्रींची काय करायची, बेरीज करायची, आहे का नाही? विक्री किंमतची काय करायची, बेरीज करायची. विक्री किमतींची बेरीज करा व त्याच्या निमपट करा. बघा, विक्री किमतीची बेरीज किती येते या गणितात?
चौदा हजार.
चौदा हजार. चौदा हजारच्या निमपट
सात हजार.
सात हजार, कारण बे के बे बे साती चौदा, सात हजार रुपये काय होते त्याला, सात हजार रुपये त्याची खरेदी किंमत असेल. आणि याच्यातून काय निघतंय, खरेदी किंमत. ठीक आहे. बघा, जवळजवळ एका एका परीक्षेला नफा तोट्याची चार चार गणित आहेत. इथं आपण उदाहरणाखातर पाच गणित नेहमीप्रमाणे पाच सहा गणित आपण या ठिकाणी सोडवून दिलेली आहे. तुम्ही याचा सराव करायचा आहे. अतिशय महत्त्वपूर्ण नफा तोटा, सरळ व्याज आणि शेकडेवारी हा थोडा तुम्हाला नवीन असणारा विषय आहे. गेल्या वर्षी चौथीला तुम्ही याच्यापैकी काही शिकलेला नाही, तर हे समजून घ्यायचं.
नाही.
आणि व्यावहारिक गणित आहे, आपण स्वतः हे करतोय असं थोडंसं काय करायची कल्पना करायची. तो व्यवहार करतोय की आपण स्वतः जाऊन मोटरसायकल घेतली, मग त्याला एवढा एवढा खर्च केला, मग तेवढ्या तेवढ्याला विकली, तर आपल्याला नफा होईल का तोटा, मग तो कसा काढायचा, हे या पद्धतीने आपण सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही परत परत बघा आणि प्रत्येक वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला आलेली गणितं, तेवीसला आलेली गणितं, बावीसला आलेली गणितं जी आपण सोडवली नाही ती तुम्ही सोडवून आणायची आहे. ओके, पॉज करा. Thank you.